Sai <laughs> नमस्कार मंडळी आमची माती आमची माणसे या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते मंडळी साधारण आंब्याच्या फळाला ज्या काळामध्ये बहर येतो त्या बहराला आपण आंबिया बहर असं म्हणतो फळांच्या वाढीसाठीचा सा अत्यंत नाजूक असा हा काळ कारण हवामानाची अनिश्चितता सतत बदलणारं हवामान या सगळ्या गोष्टींमुळे फार मोठ्या प्रमाणावर फळांचं नुकसान हे साधारण याच काळामध्ये होतं मग हे नुकसान आपल्याला जर का टाळायचं असेल किंवा जे काही नुकसान झालं आहे त्याची थोडी का होईना भरपाई आपल्याला जर का मिळाली तर निश्चितच त्याची मदत होते आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत आजचा आपला विषय आहे आंबिया बहरातील फळ पिकांसाठी विमा योजना आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत श्री विनयकुमार आवटे सर आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे येथे ते कृषी संचालक म्हणून काम पाहतात चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया नमस्कार सर नमस्कार कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक का आपलं स्वागत तर जसा आम्ही उल्लेख केला आजचा आपला विषय आहे की आंबिया बहर तर कोण कोणत्या पिकांचा या आंबिया बहरामध्ये आपण समावेश करू शकतो सर्वप्रथम सांगितलेलं आहे की आंबिया बहर म्हणजे आंब्याला ज्यावेळेस बहार येतो म्हणजे मोहर फुटतो तर त्यावेळी ज्या ज्या पिकांचा तिथून पुढे म्हणजे फळधारणा सुरू होते तर अशा पिकांचा समावेश आपण आंबिया बहार मध्ये करतो वसुस्ता आपल्या निसर्ग चक्रामध्ये प्रामुख्याने तीन बहार आहेत मृगबहार हस्तबहार आणि आंबिया बहार मृगबहार म्हणजे सात जूनला मृग नक्षत्र सुरू होतं तर त्यावेळेस जी फळधारणा वगैरे होते त्याला मृगबहार नंतर हस्तबहारमध्ये असतो ऑगस्ट महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर येतो हा आंबियाबहार तर आंब्याबहारमध्ये सगळ्यात महत्त्वाचं फळपीक म्हणजे आंबा त्याचबरोबर कोकणातला काजू त्याचबरोबर केळी आणि त्याचबरोबर डाळींब संत्रा मोसंबी पपई स्ट्रॉबेरी ही प्रामुख्याने पिकं आहेत आणि सगळ्यात सर्व शेतकऱ्यासाठी जे महत्त्वाचं आहे असं पीक हे जे आहे तर या पिकांचा ह्या बहारमध्ये समावेश करण्यात आलेला आहे परंतु या बहरातील पिकांसाठीची जी विमा योजना आहे ती नक्की कधीपासून सुरू झाली ऍक्च्युली आपल्याकडे महाराष्ट्र राज्यामध्ये पिकांसाठी जी पीक विमा योजना म्हणून आली परंतु महाराष्ट्र राज्य हे आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक बाबी मध्ये जे आहे एक प्रागतिक राज्य आहे आणि नव्या गोष्टीची सुरुवात महाराष्ट्र राज्याने अनेक गोष्टींची केली आहे की जे देशपातळीवर अनुकरण करण्यात आलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार अकरा बारा सालापासून जे आहे ते प्रायोगिक तत्वावर आ, याची संकल्पना सुरू करण्यात आली आणि तो प्रयोग शेवटी जे आहे तो केंद्र पातळीवर हो, तो घेण्यात आला आणि एकोणीसशे सोळा सतरा सालीपासून जी प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे त्याच्या अंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अशा पद्धतीने दोन हजार सोळा सतरापासून सुरू करण्यात आली की जी आजही आपल्या राज्यामध्ये आता चालू आहे परंतु फक्त आंबिया बहारातील पिकांसाठीच विमा योजना करण्यामागे नक्की उद्देश काय होता विमा योजना ही मृग आणि आंबियाभहार अशा दोन हंगामा करता आहे आभार त्यातला सगळ्यात प्रमुख आणि मोठा हंगामा आहे याच्या पाठीमागचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे की आपण बघतोय की आता जागतिक हवामानाच्या परिस्थितीमध्ये खूप अमूलाग्र बदल होत आहेत म्हणजे आता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे ऑक्टोबर महिना आहे म्हणजे घटस्थापना वगैरे त्या ठिकाणी झालेली आहे गणपती उत्सव होऊन गेला आणि त्या दरम्यान प्रचंड पाऊस पडला आणि आजही आपण बघतो की जो भाग दुष्काळी होता म्हणजे सोलापूर ही अशी परिस्थिती होती की आमच्याबरोबर कॉलेजला सोलापूरची मुलं तर ही चाळीस एकर जमीन आहे पण तो चाळीस रुपयाला महाग अशी परिस्थिती असायची म्हणजे दुष्काळी भाग होता थोडक्यात परंतु आज सोलापूर कृषी क्षेत्रामध्ये सगळ्यात अग्रगण्य असा जिल्हा झालेला आहे तर केवळ पाण्यामुळे झालेला आहे परंतु पाणी ते उजनी धरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण झालं परंतु जे काही वातावरण बदल झाला त्याच्यामुळे सोलापूर आपण बघतोय की आता पूरग्रस्त त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये हानी झालेली आहे आपण बघतोय धाराशिवसारखा जिल्हा आहे की त्या ठिकाणी अतिपाण्यामुळे जे आहे का का बर -बर तर ती हानी झालेली आहे अशा प्रकारे निसर्ग चक्रात जो काय बदल होत आहे आणि त्याचे दुष्परिणाम थेट शेतीवर होत आहे केवळ हा पाऊसच नाही आहे तर त्याचबरोबर कमी तापमान म्हणजे कडाक्याची थंडी पडणे कडाक्याची थंडी जर पडली तर फळं जे आहेत ती फुटताल त्याची क्वालिटी खराब होते उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होतो त्याचबरोबर जास्त उष्णता म्हणजे अगदी चाळीस पंचेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर झाले लोक उष्माघातानी त्या ठिकाणी मृत्यू ह्या आपण बातम्यांमध्ये आपण बघतो तर तशाच प्रकारे जर चाळीस बेचाळीसच्या पुढं तापमान जर गेलं तर पिकाच्या वाढीवर त्याचा अत्यंत विपरीत परिणाम होतो फुलगळ होते फलगळ होते आणि त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो पिकावर होतो त्याचबरोबर केवळ तापमान नाही तर वेगाचे वारे आहेत आपल्याला कल्पना आहे की वेगाचे वारे जर आले तर केळीसारखं पीक जे आहे तर ज्यावेळेस ते उभा असतं आणि तो लोंगर आलेला असतो जवळपास पंचवीस तीस चाळीस किलोचं वजन असतं आणि थोडी जरी हवा आली किंवा वारा वेगाचे वारे किंवा हे जर आलं तर ते उन्मळून पडले जातात किंवा आंबा आहे कोस्टल किनाराचा आंबा आहे त्याचबरोबर वेगाचे वारे वेगळे जर आले तर त्या आंबा जो आहे वादळामध्ये जे आहे लाग लागलेला आंबा हार्वेस्टिंगच्या आधीच पडतो आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि सगळ्यात महत्वाचा हा आंबियाबाहारमधला घटक आहे तो आहे गारपीट आपल्याकडं अगदी फेब्रुवारी मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये आता गारपिटीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या गारा जर पडल्या तर मग ते फळं तुटतात त्याच्यामध्ये फळाला क्रॅक जातात लगेच त्याच्यावर नंतर मग फंगसचा अटॅक होतो आणि बॅक्टेरियलचा अटॅक होतो आणि त्याच्यामुळे त्याची क्वालिटी खराब होते आणि उत्पादनामध्ये घट होते अशा विविध नैसर्गिक आपत्तींपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देणं कारण या परिस्थितीमध्ये हे वर्षातून एकदा येणारं फळ असतं आंबा वर्षातून एकदा येतो पण वर्षभर त्याची काळजी घ्यावी लागते त्याच्यामुळे वर्षभर त्याच्या उत्पादनासाठी जो, जो काही खर्च केलेला आहे मेहनत केलेली आहे ती सगळी वाया जाते आणि पर्यायानं मग शेतकरी कर्जबाजारी होतो त्याचं उत्पन्न मिळणारं असतं ते उत्पन्न मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये एक नैराश्यजनक वातावरण तयार होतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचं आर्थिक स्थैर्य अबाधित राखणं हे अत्यंत महत्वाची बाब आहे कारण त्यांनी जर कर्ज काढला तो कर्ज बाजारीपणा होऊ नये इतर काही त्याची गोष्टी असतात आर्थिक नियोजन असतात तर ते कोलमडू नये या दृष्टीकोनातून आर्थिक संरक्षण देणं अशा आपत्तीच्या परिस्थितीमध्ये हा या विमा योजनेचा प्रमुख उद्देश आहे खरंच या विमा योजनेमुळे शेतकरी बंधूंना मदत तर होणारच आहे तर या विमा योजनेच वैशिष्ट्य काय तुम्ही सांगाल तुम्ही जर बाकीची विमा योजना म्हणजे शेतकऱ्याकडे सगळी पिकं असतात जसं भात आहे ज्वारी आहे मूग आहे उडीद आहे हरभरा आहे गहू आहे ही पिकं आहेत आता गहू हरभरा याचा जे विमा आहे त्या योजनेला तर त्याचं पीक प्रयोग आधारित नुकसान आहे म्हणजे ज्यावेळेस हो ते तयार होतं त्यावेळेस शास्त्रोत्त पद्धतीने त्याची पीक कापणी केली जाते आणि त्याच्या उत्पन्नात जर घट जर आली सरासरी उत्पन्नामध्ये तर त्या अनुषंगाने विमा दिला जातो पण फळ पिकांच्या बाबतीत तसं नाही कारण फळ पिकाचं आंब्याचं उत्पादन किंवा काजूचं उत्पादन हे झाडावरनं काढणार ते मोजणार कसं त्याचा इल्ड डाटा नाहीये तर तो हा ही जी काही पिकांसाठी विमा योजना आहे तर ती इंडेक्स बेसिसवर आहे हवामानाच्या घटकांना आधारित आहे म्हणजे काय की जर एक डिसेंबर पासून आता कोकणातल्या याच्यामध्ये तर अवेळी पावसाचा ठिकाण आहे मग त्या ठिकाणी पाच दहा मिलीमीटर पाऊस जर पडला तर त्याचा मोहरावर विपरीत परिणाम होतो मोहर गर होते काळा पडतो तर त्याच्यामुळं जर अवेळी पाऊस पडला तर एक सर्टन अमाऊंट जे आहे ती नुकसान भरपाई जी आहे ती दिली जाते त्याचबरोबर कमी तापमान झालं म्हणजे अगदी आठ डिग्रीपेक्षा कमी तापमान झालं तर त्याचा विपरीत परिणाम होतो तर त्या अशा परिस्थितीमध्ये जर आठ डिग्रीपेक्षा कमी तापमान त्या महसूल मंडळीमध्ये जर झालं तर तो वेदर बेस्ट ट्रिगर आहे तो ॲक्टिवेट होतो आणि तसे पैसे जे आहे त्या ट्रिगरला जेवढे पैसे आहेत तर ते दिले जातात उन्हाळ्यातलं तापमान जे आहे जर सव्वतीस डिग्री सेल्सिअसपेक्षा तीन दिवस जर जास्त राहील आंब्याच्या बाबतीमध्ये तो नुकसान भरपाई स्टर अमाऊंट जी आहे तर ती व्य आहे त्याच्यामुळे त्याचा थेट उत्पादनाशी अशी आकडेवारी संकलित करून ते नुकसान भरपाई दिली जात नाही ते हवामानाचे जे ट्रिगर्स आहेत याच्यामध्ये धोके आहेत ज्याला आपण हवामानाचे धोके म्हणतो तो जर झाला तर ते दिलं जातं आणि हे हवामानाचे धोके जे आहेत आता कळणार कसं की माझ्याकडे तापमान कमी झालंय म्हणजे आठ डिग्रीपेक्षा झालंय जा का जास्त सौतीस डिग्रीपेक्षा जास्त झालंय जा का तर याच्यासाठी महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे की ज्यांनी महसूल मंडळ पातळी म्हणजे तालुक्याच्या खालचं जे युनिट आहे महसूल मंडळ त्याच्या पातळीवर स्वयंचलित हवामान केंद्र बसवलेली आहेत आणि ह्या स्वयंचलित हवामान केंद्राच्या माध्यमातून तुमचं पर्जन्यमान तुमचं तापमान वाऱ्याचा वेग ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या तात्काळ ज्या आहेत तर त्याचं संकलन जे आहे सेंट्रल युनिटमध्ये होतं आणि तो डाटा जो आहे अवेलेबल होतो आणि या महावेदचं जे संकेत स्थळ आहे तर जो हवामान डेटा जो प्राप्त होतो त्या हवामान डेटा आधारित नुकसान भरपाई आहे ती दिली जाते म्हणजे इतर विमा योजना आहेत त्यांच्यापेक्षा थोडीशी वेगळी अशी ही वेगळी आहे ही योजना तर या विमा योजने अंतर्गत कोणकोणत्या पिकांना संरक्षण मिळू शकतात या विमा विम योजनेअंतर्गत आंब्या बहारमध्ये सर्वप्रथम आंबा स्ट्रॉबेरी द्राक्ष केळी पपया संत्रा मोसंबी काजू आणि डाळीम ह्या नऊ फळ पिकांना जे आहे ते दिलं जातं यातलं वैशिष्ट्य असं आहे की जो मृगबहार जो आपण बघितला त्या मृगबहारमध्ये देखील याच्यापैकी चार पिकं आहेत संत्रा मोसंबी डाळीम आणि द्राक्ष ही चार पिकांना मृगबहारमध्ये पण आहे आणि आंब्या बहारमध्ये पण आहे इतर पिके वेगळी आहेत म्हणजे जसं चिकू आहे त्याला फक्त मृगबहारमध्ये आहे सीताफळ फक्त मृगबहारमध्ये आहे पेरू फक्त मृगबहारमध्ये आहे लिंबू फक्त मृगबहार मध्ये आहे पण त्याला आंब्या बहारमध्ये आणि आंब्याबहार मधला आंबा काजू केळी ही जी पिकं आहेत स्ट्रॉबेरी पपई ही जी पिकं आहेत यांना मृग बहारामध्ये नाही आहेत त्याच्यामुळे ही जी चार पिकं आहेत त्या चार पिकांकरता शेतकऱ्याला ठराव लागतं की जो हंगाम तो घेतोय तर एकाच हंगामा करता त्याला जे आहे सहभाग घेता येतो उदर संत्र्याकरता जर त्यांनी मृग बहारात विमा घेतला असेल तर त्याच फळपिका करता तो आंब्या बहारमध्ये विमा घेऊ शकत नाही एक शेतकऱ्याला या विमा योजनेमध्ये कमीत कमी सर्वसाधारणपणे दहा गुंठे क्षेत्र हे असणं आवश्यक आहे जे उत्पादन क्षम असतं आणि जास्तीत जास्त एक शेतकरी त्याची सगळं प्रकारची जी फळपिकं आहेत जी अधिसूचित फळपिकं आपण म्हणतो तर त्यासाठी चार हेक्टरच्या मर्यादेमध्ये तो लाभ घेऊ शकतो आता अधिसूचित फळपीक हा जो भाग आहे याच्यामध्ये आता एखादा शेतकरी जो आहे तो तो म्हणेल की संत्रा त्यांनी इथं रायगडमध्ये लावला किंवा मुंबईमध्ये लावला आणि तो म्हणतो संत्राला मला विमा योजनेत तर मला विमा योजनेत भाग घ्यायचा तर घेता येईल का तो उत्तर नाही आहे कारण एका महसूल मंडल मध्ये ते अधिसूचित होण्याकरता किमान त्या पिकाखाली उत्पादन क्षम असं वीस हेक्टर म्हणजे पन्नास एकरच क्षेत्र असणं गरजेचं आहे कशासाठी की जेणेकरून जो हवामान डेटा जो परचेस होतो त्याची किंमत जवळपास साधारणतः पन्नास हजार रुपये एका वर्षाला पडते तर त्याचा लोड पुन्हा त्या विमा हप्त्यावर येणार आहे तर ते इकॉनॉमिकली व्हायबल व्हावं याच्या मध्ये आणि ते कार्य राबवता अनुषंगाने ते अदुषित महसूल मंडळातल्या शेतकऱ्याला त्याला सहभाग तो घेता येतो साधारणतः कशा प्रकारे नुकसान झाल्यानंतर या विमा योजनेचा लाभ घेता येतो आता सांगितल्याप्रमाणे ही जी काही फळपिका आहेत तर सर्वसाधारणपणे त्याची जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे तर सर्वसाधारणपणे ते पीक कर्जदाराशी संलग्न असते सर्वसाधारणपणे जर तुम्ही पपई जर घेतली तर साधारणतः चाळीस हजार रुपये आहे त्याच्यानंतर काजूर घेतलं तर एक लाख वीस हजार रुपये आहे डाळिंब घेतलं तर एक लाख साठ हजार रुपये आंबा केळीसाठी एक लाख सत्तर हजार रुपये आहे द्राक्षासाठी तीन लाख ऐंशी हजार रुपये आहेत ही विमा सुरक्षित रक्कम आहे आता ही जी विमा सुरक्षित रक्कम आहे ती जे ट्रिगरमध्ये विभागली जाते उदाहरणार्थ आंबा पीक जर घेतलं तर त्याचं अवेळी पावसासाठी जे आहे एक लाख सत्तर हजार जी विमा सुरक्षित आहे त्याच्यापैकी सत्तर हजार रुपये जे आहे ते अवेळी पाऊस त्याच्यानंतर कमी तापमान आठ डिग्रीपेक्षा कमी तापमान जर तीन दिवस राहिलं तर इतकी अमाऊंट दिली जाईल जास्त तापमान सव्वीस डिग्रीपेक्षा जास्त तापमान जर गेलं तर इतकी अमाऊंट दिली जाईल त्याचबरोबर वेगाचे वारे याच्यामुळे जर नुकसान जर झालं तर ती दिली जाईल याच्यामध्ये अशा प्रकारे ते ट्रिगर हवामानामध्ये विभागले जातात आणि त्या ट्रिगरनुसार ती नुकसान भरपाई जी आहे तर ती दिली जाते उदाहरणार्थ काजूचं एक पीक जर आपण उदाहरणादाखल जर घेतलं तर काजूचे दोन ट्रिगर आहेत एक लाख वीस सा हजारासाठी अवेळी पाऊस एक डिसेंबर ते एकोणतीस फेब्रुवारी या दरम्यान या कालावधीमध्ये कोणत्या एका दिवशी जर पाच मिलीमीटर पाऊस जर पडला तर त्याला पंधरा हजार रुपये नुकसान भरपाई देय आहे जर दोन दिवस जर पडला पाच पाच मिलीमीटर तर एकतीस हजार रुपये देय आहे तर तीन दिवस जर पडला तर चौपन्न हजार रुपये देय आहे आणि जर चार दिवस जर पडला तर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये भरपाई नुकसाय प्रत्येक दिवसा पाच मिनिटवरून चार दिवस जर पडला तर त्याच्या पुढील जो आहे एक डिसेंबर ते अठ्ठावीस फेब्रुवारी या तापमान कमी तापमानाचा ट्रिगर आहे या कालावधीमध्ये कोकणामध्ये जर बारा तेरा डिग्रीपेक्षा जर, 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 डिग्री जर, जर कमी तापमान सलग तीन दिवस जर राहिलं तर सोळा हजार रुपये आहे आणि हे तापमान जर सलग पाच दिवस जर तेरा डिग्रीपेक्षा कमी जर राहिलं तर त्याला अठ्ठेचाळीस हजार रुपये असं दोन्ही मिळून याच्यामध्ये जे आहे तर सर्वसाधारणपणे एक लाख वीस हजार रुपये विमा संरक्षित रक्कम ही काजूला दिली जाते म्हणजे तुला ट्रिगर करता जो ऍक्टिव्हेट झालेला आहे जर एक दिवसाकरता जर आवडी पाऊस जर पडला तर त्याला पंधरा हजार रुपये सहाशे मिळतील पण तोच जर पाऊस जर चार दिवस जर पडला तर त्याला अठ्याहत्तर हजार रुपये विमासर मिळणार असं प्रत्येक फळपिकाकरता हे हवामान निश्चित करण्यात आलेले आहेत आणि जो ट्रिगर ॲक्टिवेट होईल त्याच्याप्रमाणे जी नुकसान भरपाईची रक्कम जी आहे ती त्या महसूल मंडळमध्ये त्या फळपिकाकरता भाग घेतलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी काही करण्याची आवश्यकता नाही थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जे आहे हे नुकसान भरपाईची अमाऊंट संबंधित विमा कंपनी मार्फत जमा केली जाते फक्त त्याच्यात काळजी एकच आहे की ज्या वेळेस वेगाच्या वाऱ्यामुळे नुकसान होतं तर त्यावेळेस जर नुकसान जर झालं तर मात्र विमा कंपनीला नुकसान घडल्यापासून बहात्तर तासाच्या आत नुकसान झाल्याची सूचना द्यावी लागते त्याचा फोटोग्राफ्स वगैरे घ्यावा लागतो आणि मग त्याचं सर्वेक्षण करण्यात येतं प्रत्यक्षात याच्यामध्ये किती नुकसान झाले आणि जे एवढं हवामानात जे जे काही अनिश्चितता आहे ते सगळे निकष या विम्याच्या खाली येतात असं आपण म्हणू शकतो पण या विम्याचे जर का फायदा आपल्या शेतकरी बंधूंना घ्यायचा असेल त्याचा हप्ता भरायचा असेल तर ती पद्धत कशी आहे देश पातळीवर एक प्रोग्राम राबवला जातोय ज्याला ऍग्रिस्टॅक प्रकल्प असं म्हटलं जातं त्या ॲग्रिस्टॅक प्रकल्पामध्ये जे आहे तर तीन प्रकारचे डाटा सेट्स तयार होतात एक तर जो शेतकरी आहे त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला जसा तुम्हाला आधार क्रमांक असेल तशात शेतकऱ्याला एक फार्मर आय डी युनिक फार्मर आय डी दिला जातो तो देशात केवळ तो त्याचाच असणार आहे आणि तो त्याचा फार्मर आय डी जो आहे तो त्या फार्मर आय डीला तुमची शेती जी आहे ती संलग्न असते तर महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतला आहे की शेतीविषयक कोणत्याही योजनेचा लाभ जर घ्यायचा जर असेल तर तुम्हाला फार्मर आयडी असणं आवश्यक आहे त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना विमा योजनेत भाग घ्यायचा आहे त्यांनी फार्मर आय डी काढणं अत्यावश्यकच आहे ही बाब क्रमांक एक दुसरं आहे की तुम्हाला विमा योजनेत भाग घेण्याकरता तुमचा आधार क्रमांक म्हणजे आधार कार्ड तुम्हाला हवाय बँकेचं पासबुक तुमच्याकडं हवं आहे जेणेकरून बँक तपशील त्याच्यावर घेतला जाईल त्याचबरोबर ज्या फळबाग्याकरता तुम्हाला विमा काढायचा आहे त्याचा जिओ टॅग फोटो ज्याच्यावर लॅट लाँग डेश टॅम्प असेल तो मोबाईलद्वारेही काढता येतो असा जिओ टॅग फोटो असणं गरजेचं आहे आणि ह्या जर प्रक्रिया जर असतील तर मग तो कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून विमा योजनेमध्ये सहभाग जो आहे जो काय विमा हप्ता आहे तो तो भरून घेऊ शकतो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मात्र कमीत कमी त्याच्याकडे दहा गुंठे क्षेत्र पाहिजे एका फळपिकाखाली आणि जास्तीत जास्त सगळे फळपिकं मिळून जो आहे तो चार हेटरच्या चा मर्यादेमध्ये दोन्ही हंगाम मिळून तो लाभ घेऊ शकतो हो याच्यापेक्षा जास्त लाभ जो आहे आणि घेऊ नये शेतकरी जनरली कधी काही चुका करतात की ते याच्यापोटी जर एक एकर जर बागा असेल तर दोन एकरचा घेतात असं करू नये जी फळबाग आहे तर त्याचाच विमा घ्यावा दुसऱ्या फळबागेचा तो घेऊ नये पीक लागवड नसताना विमा जर घेतला तर तुमचा विमा हप्ता हा जप्त केला जाऊ शकतो आणि त्याच्यावर कडक कार्यवाही होऊ शकते तर ज्या फळबागेची लागवड जिथ्या क्षेत्रावर आहे तितकंच घ्यावा आणि दुसरं म्हणजे ती फळबाग उत्पादनक्षम असली पाहिजे म्हणजे असं नाही की आंब्याची तुम्ही कलम आणली आज लावली आणि उद्या विमा काढला आंब्याच्या बाबतीमध्ये कादूच्या बाबतीमध्ये किमान पाच वर्ष वयाची ती बाग हवी डाळिंबाच्या बाबतीमध्ये संत्रा मोसंबीच्या बाबतीमध्ये किमान तीन वर्ष डाळिंबाच्या बाबतीमध्ये द्राक्ष डाळिंब दोन वर्षाची ती बाग असावी केळी पपई स्ट्रॉबेरी ही ॲन्युअल आहे त्याच्यामुळे त्याच्यासाठी नाहीये परंतु बाकीची पिकं ही उत्पादन क्षम असणं गरजेचं आहे तर ही काळजी जी आहे शेतकऱ्यांनी जर घेतली तर त्याला कोणती अडचण ही येणार नाही विमा हप्त्याची साधारण किती रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागते यामध्ये विमा हप्त्याची रक्कम जी आहे ती केंद्र सरकारने सर्वसाधारणपणे जे एकूण विमा सुरक्षित रक्कम आहे त्याच्या पाच टक्के जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भराव असा आहे पण काही वेळेस काय होतंय की विमा नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणामध्ये द्यावी लागते त्याच्यामुळं हप्ता जो आहे तो कधी कधी जवळपास तीस पस्तीस टक्क्यापेक्षा तो जास्त जातो आणि जर तीस टक्क्यापर्यंत जर विमा हप्ता जर असेल तर त्यातले पाच टक्के शेतकरी भरतो आणि उरलेल्या पंचवीस टक्क्यामध्ये केंद्र सरकार पन्नास टक्के आणि राज्य सरकार पन्नास टक्के विमा हप्ता देतं पण त्याच्या पलीकडे जर गेला तर पस्तीस टक्क्यापर्यंत राज्य सरकार तो वरचा वाटा उचलतं आणि तो भरतं पण पस्तीस टक्क्याच्या पुढे जर विमा हप्ता जर गेला तर त्याच्यातला पन्नास टक्के वाटा हा शेतकऱ्याला उचलावा लागतो आपण जर सर्वसाधारणपणे उदाहरण जर घ्यायचं जर म्हटलं तर आपल्या इकडं जो विमा हप्ता जो आहे तो पीक विमा हप्ता संत्र्यासाठी पाच टक्केप्रमाणे पाच हजार रुपये आहे काही जिल्ह्यांमध्ये तो बारा हजार रुपये आहे मोसंबी करता सगळ्या राज्यांमध्ये जो आहे तो पाच हजार रुपये आहे आंब्या करता कमीत कमी साडेआठ हजार रुपये ते जास्तीत जास्त एकवीस हजार दोनशे पन्नास यापर्यंत आहे काजू करता तो कमीत कमी सहा हजार ते जास्तीत जास्त सात हजार आठशे पर्यंत आहे पपई करता तो केवळ दोन हजार रुपये आहे डाळिंब्या करता तो कमीत कमी आठ हजार ते जास्तीत जास्त वीस हजार रुपये विमा हप्ता आहे केळी करता तो आठ हजार पाचशे रुपये आहे पाच टक्केप्रमाणे द्राक्षाकरता एकोणीस हजार रुपये आहे तीन लाख ऐंशी हजार विमा संरक्षित करता आणि स्ट्रॉबेरी करता दोन लाख चाळीस करता केवळ बारा हजार रुपये हा विमा हप्ता आहे हा नियमित विमा संरक्षणासाठी आहे याच्या गारपिटीचं जे आहे गारपिटीचं विमा संरक्षण हे केंद्र सरकारने देऊ केलेलं नाही हे राज्य सरकारने आढावून घेतलेलं आहे तर गारपिटीकरता जर विमा सरकारला सहभाग जर घ्यायचा असेल तर त्याच्याकरता वेगळ्याने विमा हप्ता भरून हे करावं लागतं आणि त्याची नुकसान भरपाईची रक्कम देखील ही वेगळी आहे याच्यामध्ये तर गारपिटीकरता तो नियमित विमा हप्ता भरायचा आणि त्याच याच्यावर बँकेत जाऊन जे आहे तर दुसरा गारपिटी करता विमा शेतकऱ्याला कर उतरावा लागतो आपल्या शेतकरी बंधूंना हा विमा घेण्यासाठी पुन्हा एकदा कोण कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि कुठे जाऊन ते हा विमा करू शकतात याबद्दल पुन्हा एकदा आम्हाला सांगाल का ज्यांना विमा योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांना दोन पर्याय आहेत एक तर केंद्र सरकारचं जे विमा पोर्टल आहे डब्ल्यू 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 डॉट जी ओ व्ही डॉट इन किंवा एन सी आय पी पोर्टल त्याला म्हटलं जातं नॅशनल क्रॉप इन्शुरन्स पोर्टल तुम्ही गुगलला गेला हे टाकलं तर डायरेक्ट ती विंडो येते आणि तुम्ही त्याच्यावर ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे रजिस्ट्रेशन करून तुम्ही भरू शकता हा मार्ग क्रमांक एक ज्याला हे शक्य नाही आहे तर तो जे गाव पातळीवर कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्यांच्याकडे जाऊन जे आहे तर विमाचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी भरू शकतो त्या ठिकाणी कोणतीही फी ही कॉमन सर्व्हिस सेंटरला आकारता येत नाही कारण जी संबंधित विमा कंपनी आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या अर्जापोटी चाळीस रुपये मानधन जे आहे ते कॉमन सर्व्हिस सेंटरला हे देत असतं आणि आता मी तुम्हाला जसं सांगितलं की विमाचा हप्ता हा जिल्हा न्याय थोडासा वेगवेगळा असू शकतो तर ते विम्याचा हप्ता आपल्या जिल्ह्याकरता किती आहे हे तुम्ही पोर्टलवर जर गेलं त्यामध्ये जिल्हा आणि फळपीक निवडलं तर ॲटोमॅटिकली पोर्टल कॅल्क्युलेट करून देतं आणि तो आता तुम्ही ऑनलाईन भरू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला आय आयडी आधार क्रमांक फळबागेचा जिओ टॅग फोटो हे घेऊन जावं लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही ई पीक पाहणी तुमच्या फळबागेची करणं गरजेचंच आहे अन्यथा तुमचा विमा अर्ज हा अपात्र समजला जाऊ शकतो आणि तुम्ही विमा योजनेपासून वंचित राहू शकता हे सगळं झालं विमा हप्ता घेण्यासाठीची प्रक्रिया परंतु नुकसान झाल्यानंतर भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी काय काय केलं पाहिजे विमा योजनेअंतर्गत याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळण्यासाठी फक्त वेगाचे वारे जर सोडले तर इतर कोणत्याही हवामान घटकासाठी नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने काही करण्याची आवश्यकता नाहीये वेगाचे वारे मुळे प्रत्यक्षात नुकसान झाल्यानंतर तो ट्रिगर आहे याच्यामध्ये पंचवीस किलोमीटर प्रति हावर चाळीस किलोमीटर प्रति प्रतिहार केळी आणि आंबा हे दोन फळपिका करता आहेत तर ते जर त्या ठिकाणी जर पिकाचं नुकसान झालं वेगाच्या वाऱ्यामुळे तर मग मात्र बहात्तर तासाच्या आतमध्ये त्याची सूचना संबंधित विमा कंपनीला द्यावे लागते आता सूचना कुठे द्यायची विमा कंपनीचा क्रमांक कुठे शोधायचा तर त्यासाठी केंद्र सरकारचा एक युनिक नंबर आहे कृषी रक्षक क्रमांक म्हणून चौदा चारशे सत्तेचाळीस या याच्यावर तो डायल करून जे आहे आपल्या विमा नुकसानीची सूचना जो आहे तो देऊ शकतो त्याला विमा कंपनी शोधण्याची किंवा गरज नाही किंवा विमा कंपनीचं तालुक्याला कार्यालय असतं तर त्या ठिकाणी तो ती नुकसानीची सूचना देऊ शकतो त्यानंतर त्याचा विमा कंपनीचा माणूस कृषी विभागाचा व्यक्ती आणि संबंधित शेतकरी मिळून त्याच्या नुकसान क्षेत्राचा पंचनामा करतात सर्वेक्षण करतात आणि त्याच्या आधारित नुकसान भरपाई जी आहे कॅल्क्युलेट करून ती त्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जे आहे तर ती जमा केली जाते त्याच्यामुळे फक्त वेगाचे वारे जर सोडले तरी इतर कोणत्याही घटका करता शेतकऱ्यांनी एकदा विमा भरल्यानंतर काही करण्याची आवश्यकता नाही त्याला नियमित पद्धतीने त्याच्या बँक अकाउंटला जो आहे तो विमाची नुकसान भरपाई मंजूर जर झाली तर ती त्याला मिळणार आहे सर जाता जाता आमच्या शेतकरी बंधूंना आपण काय संदेश द्या शेतकरी बंधूंना संदेश हाच आहे की शेती हा अनन्यसाधारण महत्वाचा विषय आहे बहुसंख्य लोकांचा चरित्राचा व्यवसाय आजही जवळपास महाराष्ट्रासारख्या औद्योगिक प्रगत राज्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त लोक शेतीवर आधारित आहेत आणि वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर शेतीला अनेक प्रकारच्या विविध आपत्तींना सामोरं जावं लागतं त्याच्यामुळं आपली जी मेहनत आहे ती वाया जाते आणि पर्यायानं आपण कर्जबाजारी होऊ शकतो आपलं आर्थिक व्यवस्थापन कोलमडू शकतं तर आर्थिक व्यवस्थापन अबाधित राखण्याच्या दृष्टिकोनातून ही जी शासनानं आणलेली विमा योजना आहे याचा लाभही झालेला आहे मित्रांनो दोन हजार सोळापासून पासून दोन हजार तेवीस चोवीस अखेर जवळपास सात हजार तीनशे कोटीचा विमा हप्ता सगळा भरण्यात आला त्याच्यामध्ये जवळपास सात हजार कोटीची नुकसान भरपाई जी आहे ती राज्यातील शेतकऱ्यांना मिळालेली आहे या सात हजार तीनशे कोटी विमा हप्त्यामध्ये शेतकऱ्याचा वाटा जो आहे पाच टक्केप्रमाणे तो जेमतेम तेराशे साडे तेराशे कोटी पर्यंत होता मग तसा जर विचार जर केला तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशातले जे काही साडे तेराशे कोटी घातले त्या तुलनेत त्याला सात हजार कोटीची मदत मिळालेली आहे त्याचा आर्थिक स्तरी अबंधित राखण्यासाठी महत्वाचं ठरलेलं आहे तर या योजनेचा आपण अभ्यास करा याच्यामध्ये आणि आपल्या कृषी नियोजनामध्ये विमा योजनेतला सहभाग हा तुम्ही सुनिश्चित करावा असं आवाहन या निमित्ताने या ठिकाणी मी करतो सर आज आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात अत्यंत मोलाची अशी माहिती दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार धन्यवाद